जिन्होंने ये हमला किया है, उन आतंकियों को और इस हमले की साजिश रचने वालों को उनकी कल्पना से भी बड़ी सजा मिलेगी, सजा मिलकर के रहेगी। अब आतंकियों की बची खुची जमीन को भी मिट्टी में मिलाने का समय आ गया है।
पहलगाम येथे दहशतवादी हल्ल्यानंतर भारताने पाकिस्तानाविरोधात एका पाठोपाठ एक कठोर निर्णय घेतले. जलसिंधू करार स्थगिती, पाकिस्तानी नागरिकांना भारत सोडावा लागेल, वाघा बॉर्डर बंद केली आणि दिल्लीतील पाक उच्चायोगातील कर्मचाऱ्यांची संख्या कमी करणे यासारख्या पावलांमुळे पाकिस्तानाच्या शाहबाज सरकारवर दबाव वाढला आणि भारताच्या या कारवायांना उत्तर म्हणून पाकिस्तानाच्या राष्ट्रीय सुरक्षा समितीची बैठक झाली. त्यात भारतासारखीच प्रत्युत्तराची पावले उचलण्याची चर्चा झाली. सर्वात धक्कादायक विधान होते की पाकिस्तान आता शिमला करार रद्द करण्याची धमकी देत आहे. तर शिमला करार नेमका आहे काय? शिमला कराराची पायाभरणी 1971च्या भारत पाक युद्धानंतर झाली होती. या युद्धात भारताने पाकिस्तानाचा पूर्व भाग म्हणजे आत्ताचा पश्चिम बंगाल स्वतंत्र केला होता आणि पाकिस्तानी सैन्याने शरणागती पत्करली होती. सुमारे 19,000 पाकिस्तानी सैनिक भारताच्या ताब्यात होते. भारताने पश्चिम पाकिस्तानाचा सुमारे 5,000 चौरस मैलाचा भूभागही ताब्यात घेतला होता. या युद्धानंतर सुमारे 16 महिन्यांनी म्हणजेच 2 जुलै 1972 रोजी भारताच्या तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधी आणि पाकिस्तानाचे पंतप्रधान जुल्फिकार अली भुट्टो यांच्यात हिमाचल प्रदेशाची राजधानी शिमला येथे हा ऐतिहासिक करार झाला. तर शिमला करार का झाला? शिमला करार हा खरं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संबंध सामान्य करण्यासाठी, भविष्यातील कोणतेही वाद शांतता आणि संवादाद्वारे सोडवण्यासाठी वचनबद्धता आहे. या करारात ठरले की भारत आणि पाकिस्तान आपले सर्व मुद्दे परस्पर चर्चेने सोडवतील. कोणत्याही तिसऱ्या देशाला किंवा संस्थेला यात हस्तक्षेपाची परवानगी दिली जाणार नाही. या कराराचा एक महत्त्वाचा मुद्दा असा होता की भारत आणि पाकिस्तान काश्मीरमधील नियंत्रण रेषा एकमेकांच्या संमतीने मान्य करतील आणि कोणताही पक्ष एकतर्फीपणे बदल करणार नाही. दोन्ही देशांनी हेही वचन दिले होते की एकमेकांविरोधात बळाचा वापर, युद्ध किंवा खोटा प्रचार करणार नाहीत, शांतता राखतील आणि संबंध सुधारतील. या अंतर्गत भारताने 90,000 पाकिस्तानी सैन्यांना कोणत्याही अटीशिवाय सोडले आणि ताब्यातील भूभागही सोडला.
तर पाकिस्तानानेही काही भारतीय कैद्यांना सोडले. पण काही दशकानंतर आज जेव्हा भारताने दहशतवादी कारवायाबाबत पाकिस्तानाला घेरले आहे आणि सिंधू जल करारासारखी पावले उचलली आहेत, तेव्हा पाकिस्तान याउलट शिमला कराराचं हत्यार बनवत आहे. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा.